ही टोळी आपलीही करु शकते मोठी फसवणूक. प्रकारापूर्वी आठवडाभर आधी याच तालुक्यातील नाथाबा शामराव माने याचे याच युवतीशी लग्न लावून देत असाच सुमारे पावणे दोन लाखांचा हात या त्रिकुटाने मारला होता. राशिवडे बुद्रुक. विवाहासाठी आपल्या भागात मुली मिळत नाहीत म्हणून जिल्ह्याबाहेर एजंटाकडून स्थळ शोधायचे, लग्न करायचे व मग बाहेरचे लोक फसवून लावून पळून जातात. असे प्रकार आता नवीन नाहीत, तरीही एकदाचे लग्न होऊ दे म्हणून लोक फसतात. असाच सव्वा चार लाखांचा ऐवज घेऊन पळाल्याचा प्रकार बारडवाडी, तालुका राधानगरी येथे घडला होता. त्यात फसवणूक करणाऱ्या तिघांना राधानगरी पोलिसांनी काल अटक केली. याच टोळीने त्याच आठवड्यात मानेवाडी येथील एका कुटुंबाला पावणे दोन लाखाला गंडा घातला होता. लग्नानंतर नववधूसह दोन साथीदारांनी रोख रकमेसह सोन्याचे चार लाख सोळा हजारांचे दागिने घेऊन पोबारा केला. याबाबतची तक्रार नवरदेवाचा भाऊ पांडुरंग गजानन बारड यांनी राधानगरी पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. दरम्यान याच टोळीने मानेवाडी येथे असाच गंडा घातला होता. याचा तब्बल चार महिन्यांनी छडा लागला. पोलीस निरीक्षक संतोष गोरे, उपनिरीक्षक खंडू गायकवाड यांनी नववधूसह दोघांना आज ताब्यात घेतले. रमेश बारड यांचा विवाह राधा देशमुख उर्फ सोनाली कोल्हाळ, राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर हिच्याशी सव्वीस एप्रिल रोजी झाला. यावेळी सुवर्णा अमोल बागल, अमोल शहाजी बागल, राहणार नाईकवाडी वस्ती, जवाहरनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर हे दाम्पत्य एजंट म्हणून उपस्थित होते. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी नववधूसह तिघेही घरातून पळून गेले. जाताना लग्नात दिलेले स्त्रीधन, सोन्याचे गंठण, टॉप, नेकलेस, मणी, मंगळसूत्र, चांदीचे पैंजण, साड्या आदी सुमारे चार लाख सोळा हजारांचा ऐवज घेऊन पोबारा केला. फसवणूक झाल्याने पांडुरंग बारड यांनी राधानगरी पोलिसात तक्रार दिली. या प्रकारापूर्वी आठवडाभर आधी याच तालुक्यातील नाथाबा शामराव माने याचे याच युवतीशी लग्न लावून देत असाच सुमारे पावणे दोन लाखांचा हात या त्रिकुटाने मारला होता. माने यांनीही तक्रार दिली होती. आणखीन दोन प्रकार. असेच प्रकार या तालुक्यात आणखीन दोन ठिकाणी घडले होते. या प्रकरणात कर्नाटकामधील तर दुसऱ्या प्रकरणात सोलापूर परिसरातीलच एका टोळीने लग्न लावून दिले होते व रातोरात दागिन्यांसह पलायन केले होते.